नमस्कार शेतकरी बांधवांनो, माहिती सेवामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सर्व पशुपालक शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट आली आहे. आता प्रत्येक शेतकऱ्यास आपल्या जनावराचं इयर टॅगिंग करावे लागणार आहे, अन्यथा शेतकऱ्यांचे होणार मोठे नुकसान. तर मित्रांनो, आज आपण इयर टॅगिंग संदर्भात थोडक्यात पण महत्त्वाची माहिती बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका आणि आपल्या माहिती सेवा या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. इयर टॅगिंग असल्याशिवाय एक जून नंतर कोणत्याही जनावरांची राज्यात खरेदी विक्री करता येणार नसल्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाच्या पशुसंवर्धन विभागाने घेतला आहे. विशेष म्हणजे हे टॅगिंग नसल्यास शासनाच्या पशुवैद्यकीय संस्था, दवाखान्यांमधून पशुवैद्यकीय सेवाही बंद केल्या जातील. त्यामुळे जिल्ह्यातील सर्व पशुपालकांनी एकतीस मेपर्यंत जनावरांचं टॅगिंग करून घ्यावे. त्यासाठी जवळच्या पशुवैद्यकीय दवाखान्याशी संपर्क करावा व आपल्या जनावरांचे इयर टॅगिंग करून घ्यावे. जनावरांची इयर टॅगिंगशिवाय वाहतूक केल्यास संबंधित वाहतूकदारावर कारवाई देखील होणार आहे. याशिवाय नैसर्गिक आपत्तीत मृत्युमुखी पडलेल्या जनावरांच्या मालकांना नुकसान भरपाईसुद्धा मिळणार नाही. केंद्र शासनाच्या पशुसंवर्धन विभागाद्वारे national digital live stock mission अंतर्गत भारत पशुधन प्रणाली कार्यान्वित केली आहे. या प्रणालीमध्ये इयर टॅगिंग म्हणजेच बारा अंकी बारकोड केलेल्या पशुधनाच्या सर्व प्रकारच्या नोंदी ठेवण्यात येत आहेत. त्याद्वारे जन्म आणि मृत्यू नोंदणी, प्रतिबंधात्मक औषधे, लसीकरण, वंध्यत्व उपचार, मालकी हक्क आणि जनावरांच्या खरेदी विक्रीचा तपशील यासारखी माहिती शासनाकडे राहील. पशुसंवर्धन विभागाकडून जनावरांचे इयर टॅगिंग करण्याची मोहीम सुरू आहे. भारत पशुधन प्रणालीवर नोंद आणि कानावर टॅग असल्याशिवाय एक जून नंतर कोणत्याही जनावरांची राज्यात खरेदी विक्री उपचार केले जाणार नाहीत. सर्व पशुपालक, शेतकरी, व्यापाऱ्यांनी जनावरांचं इयर टॅगिंग करून घ्यावे. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या मित्रांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या हक्काच्या माहिती सेवा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. म्हणजेच अशाच प्रकारची नवनवीन माहिती सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. धन्यवाद.